तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक गावालगतच्या शिवाजीनगर शेत शिवारात गोठ्यात बांधलेल्या जनावरांवर जंगली प्राण्याने हल्ला केल्याने त्यामध्ये पाच जनावरांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. गावालगतच असलेल्या शिवाजीनगर शेत शिवारात विजय रघुनाथ निमकर्डे व रवी रघुनाथ निमकर्डे यांच्या गुरांच्या गोठ्यात गायी, वासरे व बकऱ्या बांधलेल्या असताना रात्री गोठ्यातील तीन बकऱ्या व दोन वासरांवर जंगली जनावरांनी हल्ला करून ठार केलं. चार जूनच्या सकाळी निमकर्डे बंधूंच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी ताबडतोब घडलेल्या घटनेची माहिती वनविभागाला दिली. यावर वनविभागाचे वनरक्षक अतिफ हुसेन यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. गोठ्यातील जनावरांवर अचानक झालेला हल्ला व त्यात जनावरांचा मृत्यू झाल्याने गावात जंगली जनावरांबाबत दहशत निर्माण झाली असून झालेला हल्ला हा कुत्र्यांनी केलेला नसून तो जंगली जनावरांचाच असल्याचे मत निमकर्डे बंधू व गावातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. M C N news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव सर्कल.